यशस्वी ठरले. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी अधिकाधिक संयम पाळण्याचं आवाहन उभय राष्ट्रांना करत शांततेचा आग्रह धरला आहे. कठीण काळात सहज नियंत्रणाबाहेर जाऊ शकणारा लष्करी संघर्ष टाळणं देखील अत्यंत आवश्यक असल्याचं सांगत लष्करी कारवाई हा तोडगा नाही असा सल्ला त्यांनी दोन्ही देशांना दिला आहे. उभय देशांनी कोणतंही चुकीचं पाऊल उचलू नये असं आवाहनही त्यांनी केलं. भारत आणि पाकिस्तानमधल्या वाढत्या तणावावर संयुक्त राष्ट्रांच्या बैठकीत ते काल बोलत होते. संघर्ष टाळला जावा तसंच उभय देशांमधील तणाव कमी करण्यासाठी शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी मध्यस्थी करण्यासाठी संयुक्त राष्ट्र तयार असल्याचं ते म्हणाले. आणि पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतरच्या कटू भावना समजण्यासारख्या आहेत असं सांगत अँटोनियो गुटेरेस यांनी या हल्ल्याचा पुन्हा एकदा निषेध केला. मृतांच्या कुटुंबियांप्रती सहवेदना त्यांनी व्यक्त केल्या. नागरिकांना लक्ष्य करणं अस्वीकार्य आहे आणि या हल्ल्याला जबाबदार असलेल्यांना कठोर शिक्षा व्हावी असं त्यांनी सांगितलं. विविध राज्यांनी सात मे रोजी मॉकड्रिल.